सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं कृषी मंत्री Manikrao kokate यांच्यावर सध्या टांगती तलवार आहे. कोकाटेंची शेतकऱ्यांच्या विषयी वादग्रस्त विधानं आणि विधिमंडळात वागणं यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कमालीचे नाराज झालेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. त्याचबरोबर त्यांच्या कृषी मंत्रिपदाचा कारभार मकरंद पाटील यांच्याकडे देण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं बोललं जात आहे. वरिष्ठ पातळीवर नेमकं काय चाललंय याचा घेतलेला बोल बिंदासनी हा आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या भिकारीही एक रुपया घेत नाही असं म्हणत Manikrao kokate यांनी आधी पीक विम्यावरून शेतकऱ्यांचं वाबाड काढलं, नंतर सरकारच भिकारी आहे असं ते बोलून गेले. आपलं खातं हे ओसाडगावची पाटीलकी असल्याचं नमूद करीत त्यांनी स्वतःच्याच खात्याविषयी एक प्रकारे अनादर व्यक्त केला. नंतर हे महाशय सभागृहात रमी खेळताना सापडले, तेव्हापासून विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. त्यांच्या वागण्या बोलण्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. अजितदादांनी मौन बाळगलं असलं तरी दादा ॲक्शन मोडमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोकाटेंची मंत्रिपदावरून हक्कालपट्टी होण्याची शक्यता आहे. आता कोकाटेंचं खातं कोणाला जाणार याबाबत उत्सुकता आहे. मात्र यासाठी वाई खंडाळ्याचे राष्ट्रवादीचे आमदार व मंत्री मकरंदआबा पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मकरंदआबा पाटील हे अजितदादांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडे सध्या मदत व पुनर्वसन खात्याची जबाबदारी आहे. कृषी खातं हे महत्त्वाचं खातं, या पदावर जबाबदारी व्यक्तीच हवी या उद्देशानं त्याची धुरा आबांच्याकडे जाण्या असल्याचं जवळपास फिक्स झालंय. मकरंद आबा हे आत्तापर्यंत चार वेळा वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार नऊला, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आत्ता दोन हजार चोवीसच्या अशा सलग चार निवडणुका त्यांनी जिंकल्या. साताऱ्यातील महत्त्वाचे नेते म्हणून त्यांनी आपली एक वेगळी ओळख तयार केली. किसनवीर सहकारी कारखाना पुन्हा चालू करण्यासाठी आबांनी पुढाकार घेतला. त्यानंतर हा कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याचं शिवधनुष्य देखील त्यांनी पेलून दाखवलं. वाई खंडाळा महाबळेश्वर परिसरात मकरंद आबांचा प्रभाव आहे. या परिसरातील गावागावामध्ये पायाभूत सुविधा त्यांनी मार्गी लावल्या. त्यांचे वडील माजी खासदार लक्ष्मणराव पाटील हे साताऱ्याचे दोन वेळा खासदार होते, तर त्यांचे बंधू नितीन पाटील हे राज्यसभेचे खासदार आहेत. कामाला वाघ ही मकरंद आबांची प्रतिभा आहे. ग्रामीण प्रश्नांची व शेतकऱ्यांच्या प्रश्नाची त्यांना चांगली जाण आहे. हे लक्षात घेऊन कृषी मंत्रिपदासाठी त्यांच्या नावाचा विचार सुरू झाला असावा असं दिसतंय. कोकाटेंचं मंत्रिपद जाणार का आणि मकरंद आबांची त्यांच्या जागी वर्णी लागणार का याकडं आता सातारकरांचं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, कोकाट्यांचं खरंच मंत्रिपद जाईल का? आणि कोकाट्यांना डच्चू मिळाल्यावर वाईचे ताचे मदत पुनर्वसन मंत्री असलेले मकरंद पाटील यांना कृषी मंत्री मिळणार का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.